शेतकरी बंधू नमस्कार. आज दिनांक 25 जून 2025चा व्हिडिओ आहे. जंगली रोपं लोडिंग चालले आहेत चव्हाणवाडीसाठी. पोपट बुवा जे चव्हाणवाडीमध्ये त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे जंगली रोपं लावण्याचं, तरी जंगलीची रोपं आहेत. ह्यामध्ये आपल्याकडं वड, पिंपळ, कदंबा, भावा, अर्जुन, बकुळ अशी सर्व रोपं मिळतात. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे बर्ड चेरी, त्याचबरोबर कदंबा, महोगणी अशी सर्व जुन्यातली झाडं, जी दुर्मिळ झाडं ज्याला लावल्यानंतर आपल्याला एकाच वर्षात तिची वाढ 15 ते 20 फूट होत्या. आता देतानाच ही झाडं आहेत जवळजवळ 8-10 फूट उंचीची, 15 किलोच्या बॅगमध्ये. रोपाची किंमत 300 रुपये आहे. कदंब असेल, हे असेल, अशी सर्व रोपं. त्यामध्ये शिसो असेल, अर्जुन असेल, भावा, कदंबा, पुत्रंजीवा, तामण अशी सर्व रोपं मिळतात. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. त्यामध्ये आपल्याला कांचन असेल, त्याचबरोबर बर्ड चेरी, वड, पिंपळ, महोगणी अशी सर्व रोपं आहेत. करंज, नीम अशी रोपं जी 14-16 बॅग साईज आहे, जी आपल्याला 300 रुपये रोपाची किंमत आहे. बघू शकतो आपण. बुकिंगनंतर ह्या जागेवर दर आहे, घरपोच गाडी भाडं त्याला लागत असतं. 1982ची नर्सरी आहे, 35 एकरात नर्सरी आहे. आता हे सर्व मटेरियल आपलं लांजामध्ये आहे, बघू शकतोय. लांजातून आपण लोडिंग करावलो आहे, कारण 32 एकरमध्ये आपण जंगली बनवलेली आहे आणि जी 8-10 फुटाची जंगली 15 किलोच्या बॅगमध्ये तयार झालेली आहे. अशा प्रकारचे हे लांजातून लोडिंग चाललेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्यामध्ये बकुळ पण आहे, अर्जुन, तामण, पुत्रंजीवा, शिशू अशी सर्व रोपं आहेत. आता ही 500 रोपं लोडिंग होणार आहेत आज. त्याचबरोबर आपण ही रोपं ग्रामपंचायत असेल, अटल योजना असेल, वसुंधरा योजना, माझी वसुंधरा, त्याचबरोबर वेगवेगळ्या फॉरेस्टना पण आपण रोपं देत असतो. गेल्या वर्षीच आपण पुणे फॉरेस्ट अजाई टेकडी श्री दीपक पवार सर यांना रोपं दिलेली आहेत. जवळजवळ 27 गाड्या माल दिलेला आहे त्यांना. अशी 14-16ची रोपं जी आपल्याला 8-10 फूट उंचीची आहेत आणि 300 रुपये रोपाची किंमत आहे. बघू शकतो आपण. आपल्याकडे 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात, त्याचबरोबर जंगली रोपं मिळतात, गार्डन मटेरियल मिळतं, वेगवेगळ्या व्हरायटी मिळतात. अशा प्रकारचे लोडिंग. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.